मानवी वस्तीत बिबट्या आला की त्याला पकडायचे आणि जंगलात सोडून द्यायचे, एवढंच काय तो सोपास्कर राज्य सरकार आणि वनविभागाकडून सुरू आहे. पण यामुळे बिबट्यांचा प्रश्न तात्पुरता सुटत असला तरी कायमस्वरूपी उपायांचं काय? रेस्क्यू टीमचा पुरुषार्थ दाखवून खरे तर सरकार हा प्रश्न गंभीरच करत नाही. राज्यात बिबट्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. बिबट्यांच्या अस्तित्वाचा मुद्दा अद्यापही गांभीर्यानं घेण्यात आलेला नाही. त्यामुळेच मानवी वस्तीत बिबट्या आल्याच्या असंख्य घटना आजवर घडल्या आहेत आणि घडत आहे. कधी गोठ्यात, कधी शेतात तर कधी घराच्या अंगणात बिबट्या आढळून आलेत. बिबट्या आला आहे अशी तक्रार आली की वनविभाग त्या ठिकाणी पिंजरा लावते. त्यानंतर त्याला पुन्हा जंगलात सोडण्याचं काम अव्याहतपणे विभागाकडून केले जाते. बिबट्या पकडा आणि त्याला जेरेबंद करून पुन्हा सोडा, हाच काय तो प्रकार सुरू आहे. मात्र त्या पलीकडे ना वनविभागानं काही केलं ना राज्य सरकारनं. त्यामुळेच बिबट्यांचा प्रश्न दिवसेंदिवस उग्र होत आहे असे म्हटले तर ते अयोग्य ठरत नाही. सद्यस्थितीत राज्यामध्ये बिबटे किती आहेत असा प्रश्न कुणी उपस्थित केला तर त्याचे उत्तर कुणाकडेही नाही. त्यामुळे राज्यात बिबटे किती, कुठल्या भागात त्यांची संख्या किती याची कुठलीही नोंद नाही. म्हणूनच केवळ एकाच भागात बिबट्यांचा प्रश्न अधिक आहे किंवा राज्याच्या एखाद्या तालुक्यात अनेकदा बिबट्याला जेरेबंद केले असे काही घडताना दिसत नाही. बिबट्या मानवी वस्तीत आल्याच्या आणि त्याला जेरेबंद केल्याच्या नोंदी संपूर्ण राज्यात आहे. घटते जंगल, वाढती वृक्षतोड, जंगलातील वाढता मानवी हस्तक्षेप आणि भक्ष्यांची वानवा या कारणांमुळे बिबट्या मानवी वस्तीकडे येत आहे. तसं पाहता बिबट्या हा जैविक साखळीतील एक महत्त्वाचा घटक. बिबट्याच्या अस्तित्वामुळेच त्या परिसरातील जंगल, जैवविविधता अबाधित राहण्यास मदत होते. पण कुंपणच शेत खाते असे प्रकार वारंवार निदर्शनास येत आहे. आजवर बिबट्यांच्या या प्रश्नाकडे योग्य पद्धतीनं पाहिले गेले नाही आणि तीच खरी मोठी शोकांतिका आहे. बिबट्याचा हा प्रश्न सोडवायचा असेल तर त्यासाठी राज्य सरकारनं धोरण आखणे आवश्यक आहे. आज धोरण नाही म्हणून उपाययोजना नाहीत, केवळ थातुरमातुर उपाययोजनांचा देखावा केला जातो. याच धोरणाअंतर्गत सर्वप्रथम बिबट्यांची गणना होणे आवश्यक आहे. म्हणजे राज्यात कुठे किती बिबटे आहेत हे लक्षात येईल. त्यामुळे त्या भागातील बिबट्यांचे संरक्षण संवर्धन करण्यासाठी काय करायचे त्याचे नियोजन करता येईल. त्या भागातील वनक्षेत्र घटत असेल तर वाढवायचे कसे यावर भर दिला जाईल आणि ते संरक्षित ठेवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजनाही करण्यात येतील. एखाद्या भागात तुरळक बिबटे असतील आणि एखाद्या भागात अधिक तर त्यातील काही बिबट्यांचे स्थलांतर करायचे का तेही निश्चित करता येईल. बिबट्यांना लागणारे भक्ष्य उपलब्ध नसण्याच्या दृष्टीनं आवश्यक त्या उपाययोजना करता येतील. यामुळे बिबट्या मानवी वस्तीकडे येण्याचे प्रमाण घटवता येईल. तसंच बिबट्यांसाठी एखादे संरक्षित क्षेत्र घोषित करायचे का याचाही निर्णय घेणे आवश्यक आहे. दुसऱ्या बाजूला जनप्रबोधनही होणे आवश्यक आहे. गावांच्या परिसरात भटक्या कुत्र्यांची संख्या अधिक असल्यानं बिबट्यांचा त्रास जाणवतो. याचे मूळ अस्वच्छतेशी आहे. शहर असो किंवा अस्वच्छता, कचरा, मांसाचे तुकडे, शिळे अन्नपदार्थ आदींवर भटके कुत्रे जगतात. आपले भक्ष्य मिळाले नाही तर याच कुत्र्यांचा फडशा बिबट्यांकडून पाडला जातो. शेतीला पूरक उद्योगही म्हणून पोल्ट्री फार्मकडे पाहिलं जातं. याच कुत्र्यांचा फडशा बिबट्यांकडून पाडला जातो. त्यामुळे यावर धोरण आखणे अत्यंत गरजेचं आहे. अशा प्रकारचे धोरण सरकार करणार नसेल तर विरोधी पक्षांसह लोकप्रतिनिधींनी त्यासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे. अन्यथा येत्या काळात बिबट्यांचा प्रश्न अतिशय उग्र होण्याची चिन्हे आहेत. CRZ कायद्याचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवत हरमल समुद्र किनाऱ्यावरील पारंपरिक मच्छीमारांची घरे पाडण्याची नोटीस जारी करण्यात आली आहे. गोवा मुक्तीपूर्वीची ही बांधकामे असून ही बांधकामे पाडण्याचा आदेश अन्यायकारक असल्याचे माजी सरपंच डॅनियल डिसोजा म्हणाले. 2003 पासून ही बांधकामे कायदेशीर करण्यासाठी राज्य सरकारकडे अनेक पत्रव्यवहार करण्यात आले आहे. मात्र हेतुपुरस्सर याकडे दुर्लक्ष केले जात असल्याचं ते म्हणाले. न्याय हक्कासाठी वेळप्रसंगी न्यायालयात जाण्याचा इशारा त्यांनी दिला.
आमी जे रावता ते आमच्या स्वताच्या भाटान रावता आनी आमी दुसऱ्याच्या भाटान ना, ना म्हणून सरकाराचेय प्रॉपर्टी ना. आनी दुसरी गजाल, आमी एक सांगूंक सोदता सरकाराक की आमी स्थानीक ह्याच गांवचे लोक, आमी दिल्लीकर बिल्लीकर कांय ना. 21 जाणांतले आमी 20 जाण आमी स्थानीक रापणकार, आमचे शेतकामती आनी आमी टॉडी टेपर, हेतूनच आमी सगळे आमची फॅमिली आसा. आनी आमची घरां सारकी दर्याची ल्हारां तेकतात पळय तितलीं आसात. आमी खीत वचोंक शकना. आनी सरकाराक आमी इतलें आसतना सुद्दां, सरकाराक खबर आसतना सुद्दां सरकारान हें जें कोण एप्लिकेशन घातलां अननोन पर्सनान, तें तेंच्यांनी हें केलां, एडमीट केलें आनी तेचेर आतां आमकां कारवाई करपाक पळय लायतात ही सारकी न्हू. कित्याक आयज आमी तो सांगता आपणाचे हितून की हे सगळे दिल्लीकार, दिल्लीकारांक दिला म्हणून, आनी तो दुसरे मेन्शन करता की हे सरकारी जमीन म्हणून. ही सरकारी जमिनूय न्हू आनी दिल्लीकारांकूय आमी दिवना. आमी स्वता आमची ओन चालू आसात आनी एकूच भितर दिल्लीकाराचें आहा, तेचेर सरकारान तेचेर ते पळोवन घेवचें, पूण आमकां स्थानिकाक तरी आमी आमकां वाटावचें. कित्याक बिफोर लिबरेशन आमी ती इस्टॅब्लीश आहा. आमी फिशरमॅन, टॉडी टेपर्स आनी एग्रीकल्चरिस्ट, आमी थिंगा स्थानीक लोक, आमी ती हें आसा भितर बिफोर लिबरेशन पासून. तर आतां म्हाका सांग, हो ज्यो खोट्यो कंप्लेनी घालून जे आमकां सतायतात आनी आमकां दिशाभूल करूंक लायतात कोर्टाक पासून, हें आमकां कांय सजमना हेचेर.
हेणेन गव्हर्मेंटान हेची दाद घेवची आनी म्हाका इतलें सांगूचें दिसता, जे कोण ही खोटी कंप्लेनी घालता तेची विजिलन्स जावचें आनी ताका सीआयडीक ताका दिवन हेंकां फायंड आवट करचें, हे कोण मनीस हे गांवान आमच्या हे आमचे गांव दुस्पटी घालतात आनी गांवान आमकां आमचे धंदे करून आमकां खावपाक दिना. तेन्ना हेचेर इन्क्वायरी जावची. सरकाराचें नोटिफिकेशन 2003 येयल्लें ते रेगुलायज करात म्हणून, ते पासून सरकाराक आमची फायली पेंडींग आसात कलेक्टरान म्हणलें, तें अजून अजून सरकारान आमकां कांय करूंक ना. पार्लमेंटान 2011 मनमोहन सिंगान सांगलेलें की कोस्टल बेल्टाचे सगळे घरां आसा तितली लिगल करून उडोवची म्हणून, तांकां रेगुलायज करची म्हणून. आनी आजुनूय हे सरकारा लागीं इतलें आसतना आमकां ही सतावणूक ह्या गरिबांक, आमी स्थानीक लोक थंयसरले आसता रावता तांकां ही सतावणूक, आमी कितें बसते आसा? आमी बेकार मनीस, आमी आतां सरकारा लागीं जॉब ना तेन्ना, पूण धंदे करतात तांकांय तुमी आमकां रस्त्यार उडयता. कायदो तुमी काडले तो मानता, पूण आमी स्थानीक वसाड्यो आमकां ल्हारां तेंकतात तशी घरां आसा तेंकां तुमी कितें केल्यात? तुमी लायसनां जेन्ना कंस्ट्रक्शन लायसन विथीन 3 मंथ्स तुमी इश्यू करात, आमी सगळे रेडी आसा काडूंक तुमी आनी सरकाराक फी व्हरपाक. केरळान विथीन 3 मंथ्स केरळान कंस्ट्रक्शन लायसन पास जाता, गोंयान कित्याक जायना?